वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सुसर्वदा. नमस्कार. आज आपण हरिपाठातील सोळावा अभंग अभ्यासासाठी घेणार आहोत. तर यामध्ये आतापर्यंत आपण हरिनामाचं महत्त्व, हरिनाम कसं घ्यायचं, त्याचा काही नियम ते बघितलेले आहेत. आणि मागच्या अभंगामध्ये तर नाम घेतल्यामुळे आपण द्वैताकडून अद्वैताकडे कसे वळतो याचा दाखला माऊलींनी दिलेला आहे. आता या अभंगामध्ये नामाचीच महती कशी सांगितलेली आहे ती बघूया. हरिबुद्धी जपे तो नर दुर्लभ, वाचेसी सुलभ रामकृष्ण. हरिबुद्धी जपे, हरिबुद्धी म्हणजे काय, तर जी आपण हरिनाम घेतोय तेच, म्हणजे जे आपण नामजप करतो आहे तो नरदुर्लभ. असं का बरं माऊली म्हणत असतील? कारण आपण सगळेच जण कमी अधिक फरकाने नामजप करत असतो, रामकृष्ण हरी म्हणत असतो. मग जो हरिनाम घेतो तो नर दुर्लभ आहे असं का बरं माऊली म्हणत असतील? तर यामध्ये नुसतं नाम घेणं याला नामोच्चार असं म्हणतात. आधीच्या काही अभंगामध्ये नाम संकीर्तन हा एक शब्द आला होता, तर तसाच अर्थ इथे अपेक्षित आहे की नुसतं नाम घेणं किंवा सगळ्यांनी मिळून नाम घेणं म्हणजे नामोच्चार झाला, नामजप झाला किंवा आपण म्हणू नामघोष झाला, पण त्याने हरिप्रसन्न आहे का? तर देव म्हणेल की चांगलं झालं तुम्ही नाव घेतलं, पण जे आपल्याला अपेक्षित आहे की आपल्याला आध्यात्मिक मार्गावर प्रगती करायची ती त्यांनी साधणार नाहीये. मग नुसतं नामाने साधणार नाही तर कशाने साधणार आहे? तर नामसंकीर्तनाने साधणार आहे. नामसंकीर्तन हरिबुद्धी म्हणजे काय? तर आपल्याला अंतर्मुख करायचं आहे. आपण नुसतं वाणीनी, वैखरी असं म्हणतात. वैखरी म्हणजे फक्त आपण मोठ्यांना नाव घेतलं तर त्यांनी फरक पडणार आहे किंवा तो एक आपला सुरुवातीचा टप्पा होऊ शकतो. पण <coughs> आपल्याला या मार्गावर प्रगती करायची असेल तर आपल्याला अंतर्मुख होणं हे गरजेचं आहे. आपल्या मनाच्या आकाशामध्ये, चिद आकाशामध्ये आपल्याला त्याची छबी दिसायला पाहिजे. आपण त्या रूपामध्ये लीन व्हायला पाहिजे, आपण त्या आनंदामध्ये डुबायला पाहिजे, तो अनुभव घेतला पाहिजे. तो हळूहळू अनुभव येणार आहे, पण त्यासाठी आपल्याला सतत अंतर्मुख होऊन नाम घेणं गरजेचं आहे. आणि जो माणूस असं करतो हे सगळं समजून घेऊन आपल्या आचरणात आणून सगळ्यांवर प्रेम दाखवून आपल्या म्हणजे वागण्यामध्ये तो भाव ठेवतो की सगळीकडे हरीच आहे. नंतर नामजप करताना फक्त ना मुखाने नाव घेतोय आणि मनात तिसरेच विचार चालू आहेत, असं करून चालणार नाहीये. मनामध्ये अंतर्मुख होऊन त्याच्याच चरणी भाव ठेवून आपलं हळूहळू जेव्हा आपलं पुढच्या अवस्थेत आपण जायला लागतो तेव्हा आपल्याला त्याची छबी दिसायला लागते. आपण त्याबद्दल त्याची पूजा करायला लागतो, त्याला मानस पूजा असंही म्हणतात. तर अशा प्रकारे आपण नामाच्या चरणी स्थिर व्हायला लागतो. तर असं नाम अपेक्षित आहे. त्यामुळे आणि असा करणारा माणूस हा दुर्लभ आहे असं माऊली म्हणतात. त्यामुळे आपण सुरुवातीला असं होऊ शकतं की आपण माळ ओढतोय आणि थोडा काळ आपलं लक्ष विचलित झालं किंवा मनात विचार दुसरे चालू आहेत, पण हळूहळू हळूहळू आपल्याला या स्थितीकडे जायचंय की पूर्ण नामजप करताना आपण त्याच्याच चरणी लीन आहोत आणि आचरणामध्ये आपल्याला चांगलं आचरण करायचे. चांगलं आचरण म्हणजे काय की कुणाला त्रास द्यायचा नाही, कुणाला वाईट बोलायचं नाही, जे निषिद्ध कर्म सांगितलेले आहेत ती करायची नाहीत. म्हणजे साधकाचं जे काही नियम आहेत ते सगळे आपण अंगी बांधले आणि आपण अंतर्मुख होऊन हरिनाम घेतलं तर <coughs> आपण या मार्गावर पुढे जाऊ शकतो. बघूया पुढे माऊली काय म्हणतात. रामकृष्ण नामी उन्मनी साधिली, तयासी लाधली सकळ सिद्धी. रामकृष्ण नामी उन्मनी साधिली. आता यामध्ये उन्मन म्हणजे काय, तर उन्मन म्हणजे मनाची ती अवस्था ज्यामध्ये आपण लीन होऊन जातो, एकरूप होऊन जातो, की ज्यामध्ये फक्त मानसिक शांतता असते, त्यामध्ये कुठली शंका नाही, कुठले प्रश्न नाहीत, कुठलं दुःख नाही, फक्त आणि फक्त समाधान आणि फक्त आणि फक्त आनंद आहे, असं ते उन्मन होतं. आणि हे कधी होतं, जेव्हा आपण रामकृष्ण नामी, जेव्हा आपण वर सांगितल्याप्रमाणे सगळे नियम पाळून अंतर्मुख होऊन रामकृष्ण मनी ठेवतो तेव्हा आपलं मन उन्मन होतं. आपण त्या मनाच्या मार्गाने आपल्या इष्टदेवतेजवळ जातो, त्यालाच माऊली इथे म्हणतात तयासी लाधली सकळ सिद्धी. मग असं जर तुम्ही केलं, असं जर एखादा साधक ची उन्मन अवस्था आली की त्याला सकळ सिद्धी प्राप्त होणार आहे. म्हणजे तुमचा लगेच ऐहिक उत्कर्ष झाला असं आहे का, की म्हणजे तुमचे जे समोरचे प्रश्न आहे. आता यामध्ये कसं आहे की माऊली इथे म्हणतात की तुम्हाला सकळ सिद्धी प्राप्त होते. आधी पण त्यांनी एका अभंगामध्ये सांगितले की रिद्धी सिद्धी तुमच्या समोर उभी राहते, पण यामध्ये आपल्याला ही आध्यात्मिक सिद्धी किंवा या मार्गातील प्रगती अपेक्षित आहे. असं जर कोणी म्हणत असेल की नामजप करून आता मला बंगला बांधायचा आहे, आता मला व्यवसायात भरभराट हवी आहे, आता मला माझ्या मुलीचं लग्न ठरवायचं आहे, मला मुलाचे मार्क्स वाढवायचे आहेत, त्याच्यावर कृपा झाली पाहिजे, असं सगळं मनात धरून आपण या मार्गावर आलो तर तसं काहीच होणार नाही किंवा तसं होणं अपेक्षितच नाही आहे. यामध्ये आपल्या आत्म्याची, आपल्या स्वतःची उन्नती होणं हे अपेक्षित आहे. त्यामुळे जिथे माऊली म्हणतात की सकळ सिद्धी लाभेल, तर ती पारमार्थिक सिद्धी आहे की यामध्ये वाचा सिद्धी प्राप्त होते. आपण एकमेकांचं मन समजून घेऊ शकतो, आपण दुसऱ्यांना प्रेमळ सल्ले देऊ शकतो. तर अशा प्रकारचे सिद्धी प्राप्त होतात. त्यामुळे आपण हे जे मनाचे विकार आहेत ते कमी व्हायला लागतात आणि या मनाच्या विकारापासून बहिर्मुखेकडून अंतर्मुख होतो आणि अंतर्मुख मन झालं की त्या इष्टदेवतेच्या पायापाशी, त्या छबीपाशी आपलं मन लीन होऊन जातं आणि आपण उन्मन अवस्थेत जातो. आणि तेव्हा जी शांतता, जे समाधान <coughs> आणि जे सुख मिळतं ते परमसुख आहे, तो परमानंद आहे. ते आणि आपण म्हणू शकतो ते अभंग असं आहे, ते कधीच आपल्यापासून कोणी हिरावून घेणार नाही असा तो आनंद आहे. आणि तो अनुभव हा प्रत्येक साधकाने घ्यायलाच हवा असा तो अनुभव आहे. त्यामुळे अंतर्मुख होऊन नाम घ्या, सगळे नियम पाळा, कोणाबद्दल वाईट विचार करू नका, वाईट बोलू नका, मनाचे विकार कमी करा, ईर्ष्या, अहंकार, राग, लोभ हे सगळं कमी करा आणि एकचित्ताने नाम घ्या, आपल्याला नक्की फरक जाणवायला लागेल. पुढे बघूया. सिद्धी बुद्धी धर्म हरिपाठी आले, प्रपंची निवाले साधू संगे. म्हणजे काय होतं, सिद्धी बुद्धी, जसं आपण म्हटलं की सकळ सिद्धी आहे, तसं जर हरिपाठ केला तर सिद्धी बुद्धी म्हणजे रिद्धी सिद्धी बुद्धी धर्म हे सगळं तुमच्याकडे येणार आहे. पण पुढे खूप महत्वाचं माऊली सांगतात की प्रपंची निवाले साधू संगे. म्हणजे काय की जेव्हा आपण प्रपंचात असतो त्याच्यामध्ये दोन प्रकार आहेत की आपण प्रपंचात राहून परमार्थ करणारे लोक आणि जे पूर्णपणे वैराग्य घेऊन परमार्थ करणारे लोक, म्हणजे पूर्णपणे देवाशी वैराग्य घेऊन त्याच्याच ठाई लीन होणं आणि आपण प्रपंचात राहून करतो. तर एखादा माणूस जेव्हा प्रपंचात असतो तेव्हा त्याला नानाविध प्रकारचे प्रश्न, नानाविध प्रकारच्या गोष्टी त्याच्या कुटुंबात चालू असतात, त्याच्या आप्तेष्टांबद्दल चालू असतात, त्याचे विचार, पैशांचा विचार, घराचा विचार, कुठले कुठले विचार, नोकरी धंद्यातला विचार, हे सतत आपल्या मनात असतात. त्यामुळे आपण पूर्णपणे तसे होऊ का, तर याबद्दल माऊली म्हणतात की जर तुम्ही साधू संग केला, जर सत्संग केला, जर तुम्ही साधू संग म्हणजे काय, तर आजच्या काळात आपल्याला साधूकडे जाऊन बसणं हे शक्य नाही आहे. पण आपण जर सत्संगती मिळाली, त्यांचं मार्गदर्शन जर मिळालं, ध्यान नामाची साधना जर केली, तर तो प्रपंचात राहून देखील शांत होतो. म्हणजे त्याला प्रपंचात राहून सुद्धा जे सुख आहे ते मिळू शकतं असं माऊली म्हणतात. म्हणून ते काय म्हणतात, प्रपंची निवाले साधू संगे. म्हणजे प्रपंचात राहून सुद्धा जर साधू संग केला तर तुमची सुद्धा नैया पार जाईल, तुम्ही सुद्धा शांत व्हाल, तुम्हाला सुद्धा ते मानसिक समाधान मिळेल असं माऊली इथे म्हणतात. म्हणजे माऊली कुठेच असं म्हणत नाहीये की तुम्ही बैरागी व्हा, तुम्ही सगळं तुमचा नोकरी धंदा सोडून माझ्या मागे या. इथे सुद्धा त्यांनी प्रपंचात राहून कसा तुमचे पारमार्थ सिद्धी होऊ शकते यावर प्रकाश टाकलेला आहे. ज्ञानदेवी नाम राम कृष्ण ठसा, येणे दश दिशा आत्मा राम. बघा, ज्ञानदेव म्हणतात की असा रामकृष्ण ठसा जो आहे, म्हणजे असा जर तुम्ही नामजप केला आणि तुमच्यावर नामाचा ते रुजतं, तुम्ही रोज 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 नामजप केलं तर तुम्ही डोळे बंद केले तरी ते नावच समोर येतं. तुम्ही सकाळी उठलात तरी पहिलं नावच तुमच्या डोळ्यासमोर येतं, तुमच्या डोक्यात नावच येतं, हळूहळू रुजतं. तर याप्रमाणे महाराज म्हणतात की जो असा ठसा तुमच्यावर उमटला, असं झालं, या स्थितीत तुम्ही गेलात की काय होणार आहे, दशदिशा आत्माराम, म्हणजे सगळीकडे तोच आहे. सगळीकडे तोच आहे म्हणजे काय की आणि तोच मी आहे. दोन गोष्टी आहेत की सगळीकडे तोच आहे. आता देहभाव, जीवभाव हे सगळं गेल्यामुळे, आणि ते खूप व्यवस्थित शब्द म्हणजे एकदम चपखल शब्द आहे असं म्हणू शकतो, आत्माराम. आत्माराम म्हणजे काय, आपल्या आत्म्यात जो काही परमात्मा आहे, आपल्या आत्म्यात जो राम आहे, आत्मा म्हणजेच परमात्म्याचा अंश आहे. त्यामुळे सर्व दिशांमुळे दिशांमध्ये मला आत्मा रामाचेच दर्शन घडते. म्हणजेच काय की सगळीकडे तोच आहे आणि तोच मी आहे, या दोन्ही गोष्टी आपल्यामध्ये रुजतात, या बोधावर आपण येतो असं माऊली म्हणतात. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, श्री पंढरीनाथ महाराज की जय.